Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण औषधी गुणांनी युक्त अशी घोळ भाजीची डाळ भाजी बनवणार आहोत. ही भाजी खायला खूप टेस्टी वाटते. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात आयरन, कॅल्शियम, पोटॅशियम आहे. आपल्याला खूप फायदा मिळतो ही भाजी खाल्ल्याने. तर ही भाजी आहे ना माझ्या टेरेसवर होती. ही भाजी मी छान तोडून घेतलेली आहे. बघू शकता, मस्त हिरवीगार अशी ही ताजी भाजी आहे. ज्यांना हाडांचा त्रास असतो, हाडे दुखण्याचा त्रास असतो, त्यांच्यासाठी सुद्धा ही भाजी खूप फायदेशीर ठरते. तर बघा, ही भाजी मी छान स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता या भाजीची आपण डाळ भाजी बनवणार आहोत. तर एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, 2 छोटे चम्मच चण्याची डाळ आणि 2 छोटे चम्मच मसूर डाळ घेतलेली आहे. तर मिक्स डाळ भाजी आपण बनवणार आहोत मिक्स डाळीची. तर या डाळी आपण छान स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. मिक्स डाळीची डाळ भाजी नाही बनवली तर नुसता एकाही डाळीची भाजी बनवली डाळ भाजी तरी चालेल, ती पण छानच वाटते. तर कुकरमध्ये ह्या डाळी आपण टाकून देऊ धुतलेला, थोडं पाणी घालू. आता बारीक चिरून घेतलेली ही घोळभाजी टाकून देऊ. हार्ट पेशंटसाठी सुद्धा ही घोळभाजी खूप फायदेशीर ठरते. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, खोबरं, शेंगदाणे घेतलेले आहे थोडे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे सगळं आपण कुकरमध्ये टाकून देऊ. अर्धा चम्मच हळद टाकू आणि एक छोटा चम्मच तेल घातलेला आहे. आता कुकरला 3 शिट्या लावून घेऊ आणि डाळ ही छान शिजवून घेऊ. बघा, इथे 3 शिट्या झालेल्या आहे, डाळसुद्धा छान शिजलेली आहे. भरपूर गुणांनी युक्त अशी ही घोळभाजी आहे. नक्की तुम्ही करून बघा. आपल्या पूर्ण शरीराला या घोळभाजीचा खूप फायदा मिळतो. बहुतेक लोकांना ही घोळभाजी माहीतसुद्धा नाही, पण खूप फायदेशीर अशी ही भाजी आहे. तर गॅसवर मी एक कढाई ठेवलेली आहे, यामध्ये तेल घातलेलं आहे. जिरं राईची फोडणी घालू. लसणाच्या कळ्या बारीक करून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडे मी लसूणसुद्धा घातलेला आहे. हे सुद्धा आपण या फोडणीमध्ये टाकून देऊ. 3 लाल मिरचीसुद्धा टाकलेली आहे. मस्त टेस्टी अशी आपली ही डाळभाजी होणार आहे. कढीपत्ता घालू आणि कमी गॅसवर मस्त ही छान फोडणी होऊ देऊ. लाल मिरची पावडर टाकू चवीनुसार, हळद घालू. हळद मी आधीसुद्धा घातलेली होती कुकरमध्ये, आता परत घालत आहे. धनेपूड 1 चम्मच, जिरेपूड 1 चम्मच, गरम मसाला 1 चम्मच, हे सर्व आपण इथे टाकून देऊ.
तर इथे आपल्या या भाजीची फोडणी छान तयार झालेली आहे. नक्की तुम्ही ही घोळभाजी करून बघा. ही भाजी अशी रानामध्ये सुद्धा मिळते, पण आपल्याला याचं महत्त्व माहीत नाही आहे. खूप फायदेशीर ही भाजी आहे. नक्की तुम्ही ही डाळभाजी करून बघा घोळभाजीची. तर इथे आपली ही शिजवून घेतलेली डाळ या कढईमध्ये टाकून देऊ आणि कमी गॅसवर छान होऊ देऊ. बघा, मस्त रंग इथे दिसत आहे. चवीनुसार मीठ घालू. वेट कमी करण्यासाठी सुद्धा ही भाजी खूप फायदेशीर ठरते. तर इथे मी 2 मिनिटपर्यंत छान कमी गॅसवर होऊ दिलेली आहे. पाणी घातलेलं आहे. तुम्हाला पाणी किती वाटते त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. तर इथे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता कमी गॅसवर परत आपण छान 5 ते 7 मिनिटपर्यंत होऊ देऊ. वरून छान सांबार घालू. बघा, रंग किती मस्त आलेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल एवढी मस्त ही भाजी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या इथे घोळभाजी तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. नक्की तुम्ही ही घोळभाजी करून बघा. मार्केटमध्ये राहते पण आपल्याला माहीतच नाही की ही घोळभाजी आहे म्हणून आपण ही घेण्याची टाळतो. पण आता नक्की तुम्ही ही भाजी घ्या आणि नक्की तुम्ही करून बघा. मस्त इथे आपली घोळभाजी तयार झालेली.